सकाळच्या दगदगीनंतर आता सगळ्यांनाच फार भूक लागली आहे आणि आता आम्ही नाश्ता करून निघणार आहोत आमच्या पुढच्या टप्प्यावर.
कदाचित हे फेमस स्पॉट असावं म्हणून इथे एवढी गर्दी आहे, मला माहित नाही.
आमचे लोक बसलेले. काय काय खाल्लं तू? तू काय खाल्लं? प्रतिभा, तू काय ऑर्डर केलाय?
तोंड कसं सुकून गेलंय झोप न झाल्यामुळे. बघा, सगळ्यांचे चेहरे दाखवते मी.
कारण तो सॅमसंग नाहीये. याला टेन्शन आलं. त्याच्या बायकोची आठवण येते आता.
Is feeling songs ही काय म्हणतात त्याला, सॉंगचा फिलिंग घेतोय.
त्याच्या बायकोची आठवण येते.
म्हणजे तीन गाड्या होत्या ना आपल्या, चेंबूरच्या बाया होत्या.
तुझ्या बायकोसाठी काय मेसेज आहे का आमच्या व्लॉग मध्ये? हा, तुझ्या बायकोसाठी काय मेसेज असेल तर सांग.
झोप लागते मला बस.
आम्ही पोहोचवून देऊ.
आम्ही सगळे पोरगे बघायला आलो आहोत.
कोणासाठी?
माझ्यासाठी दुसरी पोरगी बघायला आलो आहोत आम्ही.
हा, आला दीक्षाभूमी.
आलो आपण. आम्ही पोहोचण्यात आहोत आता. समोरच आमचं जे आम्ही जे प्लेस व्हिजिट करणार आहोत ते तेच प्लेस आहे, दीक्षाभूमी.
फायनली खूप वर्षांनी मला दीक्षाभूमीला व्हिजिट करायची संधी मिळाली आहे. आ हा हा, खूप छान असं वाटतंय. ही मागे दीक्षाभूमीची वॉल आहे.
तर finally we have reach.
finally माझं ड्रीम कम ट्रू आणि आम्ही दीक्षाभूमीला पोहोचलेलो आहोत.
हा,
आम्हाला दीक्षाभूमीला व्हिजिट करायची संधी मिळाली आणि दीक्षाभूमी किती सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते दीक्षाभूमी.
इकडे इकडे. प्रतिभा, काय वाटतंय तुला?
हा?
गार?
इथे तरी जास्त गरम नाही लागत आहे.
हा, ते व्हाईट आहे ना हे.
त्या बाजूला डांबराचं आहे ना, तर ते तापलं असणार.
हा, तू माईक लावला का?
हो.
गुड.
लय गरम असेल आता इथे जास्त.
तिथून यायचं ना, इथून का आले तुम्ही?
हा, हे गरम आहे, ऍक्च्युली गरम आहे. मोबाईल बंद करायचा आहे आपल्याला. ओके, इथून
थँकफुली तिथे व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे तिथली प्रसन्नता आम्हाला अनुभवता आली.
झालं.
दीक्षाभूमीचं महत्त्व वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. दुपारच्या रखरखत्या उन्हात दीक्षाभूमीचं गोलाकार घुमट अतिशय सुंदर दिसतंय.
दीक्षाभूमीला आलो आहे आम्ही आणि आता आतमध्ये जाऊन आलो स्तूपात. खूप छान प्रसन्न वाटलं. बुद्धांची मूर्ती आणलेली आहे इथे थायलंडवरून. खूप सुंदर आणि खूप छान मूर्ती अशी आहे तिथे स्थापित केलेली. हे मागे वृक्ष आहे जिथे बुद्धांचं अवशेष या वृक्षाखाली होते, तर त्याच वृक्षाखाली आम्ही बसलो आहे. आणि
हे जे वृक्ष आहे हे अर्थात बुद्धांच्या शारीरिक अवशेष व वापरातील वस्तूंवर बांधलेले सगळीकडचे स्तूप आणि महाबोधी वृक्ष ही वृक्ष बुद्धाचीच रूपे असून वृक्ष वंदनीय आहेत.
ही अर्थातच जेही वृक्ष इथे बुद्धांच्या अवशेषांवरती उगवल्या गेलेले आहेत ती ॲक्च्युली वंदनीयच आहेत आणि बुद्धांचंच एक रूप मानल्या जाते, त्यामुळे या वृक्षांना आम्ही वंदन करतो.
तर डोळ्यांसमोर हाडकं पण हे मागितलं असं हाडक्यांनी पण आपल्याला काय बोलतात त्याला?
हा, तो माणूस मी सांगितलं.
भीक मागितली असती, भीक, दयेची भीक मागितली असती प्रतिभा.
करेक्ट.
हा, आले दुसरा मसाला पण.
आम्ही आलो आहे शांतिवन स्तूपा चिंचोलीला. येथे बाबासाहेबांच्या ऐतिहासिक वस्तू संग्रहित केलेल्या आहेत.
माझ्या मागे दिसत असलेला हा ऑडिटोरियम हॉल आहे.
ध्यान केंद्रही आहे इथे आणि आपण बघू शकता.
संग्रहालयाच्या अगदी बाजूलाच हे सुंदर असं छोटंसं बुद्धविहार आहे.
काय नाहीये त्याच्यामध्ये.
विहारात शिरताच आम्हाला एक वेगळाच आत्मिक शांतीचा अनुभव होत होता.
तिथे बसून आम्ही थोडा वेळ डोळे बंद करून विपश्यना केली.
बुद्धांच्या मूर्तीसमोर विपश्यना करून एक वेगळंच चैतन्य निर्माण झालं. जी प्रसन्नता तिथे आधीच होती ती द्विगुणित झाली. बुद्धांची अशी उघड्या डोळ्यांची मूर्ती पाहून सर्वच खरंच खूप रोमांचित झाले होते.
बाहेर अजूनही कन्स्ट्रक्शनचं काम चालूच होतं. साधारण 2-3 वर्षाचा कालावधी तर लागेलच याला कंप्लीट व्हायला.
हा जो डोम दिसतोय तिथे विपश्यना केंद्र आहे. साधक येऊन तिथे विपश्यना करू शकतात. हे कार्यान्वित व्हायला अजून अवकाश आहे.
Research centre, auditorium, guest house, संग्रहालय, जुनं संग्रहालय, इथे बुद्धविहार आणि इथे
रिसर्च सेंटर आणि त्याच्या बाजूलाच नवीन संग्रहालय.
अजून 2-4 वर्षाचा कालावधी आहे याला पूर्ण कंप्लीट व्हायला.
कन्स्ट्रक्शन पूर्ण झाल्यावर खूप सुंदर दिसेल हे, यात शंका नाहीये.
शांतिवन चिंचोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय हे मुख्य आकर्षण आहे. येथे डॉक्टर आंबेडकरांनी वापरलेले अनेक दुर्मिळ वस्तू आणि त्यांचे जीवनकार्य दर्शविणारे छायाचित्रे, मूळ दस्तावेज आणि जुने वर्तमानपत्रांचे कात्रणे जतन करून ठेवण्यात आले आहेत.
खूप शांतता
आणि गार हवा.
इथे यार यांना.
उन्हातून जेव्हा आपण सावलीत येतो ना, तेव्हा अशी गार हवा लागतेय.
येस, इथे अजून थोडेफार झाडं झुडपांचं लागवड व्हायला पाहिजे. ही माझी एक काय बोलतात त्याला, सजेशन म्हणू शकतो आपण, सजेशन आहे.
पण याच्या चारी बाजूंना झाडं आहेत
मध्ये पण असायला पाहिजे, कारण उन्हाचं फटके लागतात आणि सावलीसाठी पण आणि उन्हाचे फटके कमी करण्यासाठी.
सावलीसाठी.
आणि आता आम्ही इथून निघतोय. खूप छान वाटलं इथे, प्रसन्न वाटलं, वातावरण छान आहे, शांतता आहे.
इथलं मेन अट्रॅक्शन ते हे होतं बुद्धविहार.
बुद्धविहार. बुद्धविहार खरंच खूप अप्रतिम आणि खूप शांत करणारा आहे. खूप मनाला शांती भेटली तिथे. तुम्ही पण एकदा व्हिजिट केलंच पाहिजे.
आलेलो आहोत कुठे बा?
कुठे? नागलोक.
नागलोक. आणि इथे खूप अशी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह बुद्धांची मूर्ती आहे. Show them. Yes.
खूप उंच आणि खूप मोठी मूर्ती आहे ही.
कॅमेरामध्ये खूप लहान दिसते.
अरे ते डिस्टन्स मोठा आहे ना, आपण तिथे गेल्यावरती जवळ जवळ गेल्यावरती मोठं
डोळ्यांना किती छान वाटतंय ती मूर्ती बघून.
येस, डोळ्यांना तर छान वाटतेच ॲक्च्युली.
जर ऑब्झर्व केलं तर इथे आपण जेवढ्या पण प्लेसेसवरती गेलो त्या एक पण प्लेसवरती एवढी गर्दी नव्हती, दीक्षाभूमी सोडलं तर.
हां, अरे ऊन खूप आहे ना, लोक उन्हाचे निघत नाही आहे.
है ना?
आपण कदाचित चुकीच्या वेळेला आलो आहे आणि तेच चांगलं आहे, आपल्याला कमी गर्दीमध्ये चांगलं दर्शन भेटतंय, चांगलं एक्सप्लोर करता येत आहे.
बरोबर.
चसली का?
छचली, खूपच छचली.
<laughs> प्रतिभा थकलेली आहे.
भूक लागलेली आहे. पाय आराम मागतायत आणि पोट जेवण मागतायत.
लवकरच आम्ही आता जेवणाला थांबू. ॲक्च्युली खूप लेट झाला आहे आज जेवणाला. आम्ही सगळे प्लेसेस एक्सप्लोर करतोय.
तसं तर सकाळी भरपेट नाश्ता केला होता, पण आता भूक लागली आहे.
भूक तर लागलेली आहे, पण ही बुद्धांची मूर्ती पाहून थोडं,
किती सुंदर मूर्ती आहे ती,
बुद्धांची मूर्ती खरंच खूप सुंदर आहे.
है ना?
मूर्ती पाहून जरा मनाला शांती भेटते परत एकदा.
ऊन नसताना अजून भारी वाटलं जरा.
हां, थोडं अजून मोठमोठे हे.
आता मोठी दिसते मूर्ती बघ, है ना? तिथून दुरून हे दिसत होती लहान, आणि आता
पण आपल्या डोळ्यांना बरोबर दिसत होती ती, कॅमेरा मध्ये फक्त ती खूपच लांब दिसत होती.
काय मूर्ती ना,
चुंदल आहे, चुंदल.
नागलोक परिसरातील मुख्य बुद्ध मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ती चालणाऱ्या मुद्रेत आहे आणि ती अत्यंत भव्य आहे. ही मूर्ती 56 फूट उंच आहे, ज्यामुळे ती दुरूनही स्पष्टपणे दिसते आणि परिसरातील मुख्य आकर्षण ठरते. बौद्ध मूर्ती सहसा ध्यानस्थ किंवा बसलेल्या मुद्रेत असतात, परंतु येथील मूर्ती चालण्याच्या मुद्रेत आहे. हे वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण ते बुद्धाच्या सक्रिय जीवनाचे प्रतीक आहे. मूर्तीचा उजवा हात अभय मुद्रेत उंचावलेला आहे. ही मुद्रा लोकांना आत्मविश्वास देते आणि त्यांच्या मनातील भीती व अडथळे दूर करण्याचे प्रतीक आहे.
लॅमिनेशन सही आहे, प्लास्टिकचं कोटिंग आहे.
प्लास्टिक शीटचा कोटिंग आहे त्याला.
प्लास्टिकची कोटिंग आहे.
हो,
प्लास्टिक शीट.
हे बघा, अशी निघते,
पण पंचधातू मिश्रित असू शकते काही मूर्ती?
सांगता येत नाही.
नाही ना? प्लास्टिक तर नाही आहे एवढं तर नक्की.
पंचधातू पण नाहीये, काळं पडलं असतं ते शीट निघाल्यावरती.
हो, वरचं कोटिंग निघतंय,
स्टील वगैरे असेल आणि त्याच्यावरती कलर कोट केला असणार आणि त्याच्यावरती प्लास्टिकची शीट लावली आहे गंजू नये म्हणून. जी सुटत चालली आता.
खाली झोपावं लागेल. मूर्ती पूर्ण आली पाहिजे ना, ते महत्वाचं. दीदी बाई, एक मिनिट बघा.
मामा, असा उलटा फोन करून पण येईल. उलटा,
उलटा म्हणजे
अपसाईड डाऊन.
बघ ना आता जरा.
ते डाऊन झाले सध्या.
सगळ्यांना भूक लागली.
हा हा हा.